गोधरीला येणार नाही. अरे धुटाईची सर या लादरीला येणार नाही. ए उमा, आणि या वाघाची सर या मांजरीला येणार नाही, या मांजरीला येणार नाही. बाई हा जा जा जा, खूप आहे. मला आता बाईला सांगतो काही काही गोष्टी इकडल्या खेड्याच्या कळाल्या पाहिजे. मला पिक्चरच्या दोन तीन ऑफर आल्या, पिक्चरमध्ये घ्यायचं होतं, काही डायरेक्टरनं ठरवलं. हा ह्याला यायला माहित आहे, यायला माहित आहे,
मला बी माहित आहे हो, मला माहित आहे.
पण मी हिरोचं कामच घेतलं नाही, माहित नाही. ते म्हणले तुमची एवढं सुंदर दिसता, तुमचे केस इतके चांगले आहेत, पिक्चरमध्ये काम करा तुम्ही. मी ना नाही बा, आपल्याला जमत नाही ते, आपण समाज प्रबोधनाचं काम करणारा माणूस आहे. मी दिसाय चांगला आहे मलाही माहित आहे, पण मला तिकडे जायचं नाही. तुम्हाला आलती काय का त्या पिक्चरची ऑफर? हा हो का बबन दिपकेला काही म्हणायला.
Hero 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 hero.
अगं दिसा या देखना रंगानं चिकना कधी ना हरायचा. अगं दिसा या देखना रंगानं चिकना कधी ना हरायचा. अगं बाई ग
बाई.
अगं नाद नाही करायचा, बबनचा नाद नाही करायचा. अगं रंगानं देखना लय आहे चिकना कधी ना हरायचा. रंगानं देखना लय आहे चिकना कधी ना हरायचा. ए उषा चव्हाण, दादा कोण घ्यायची उषा चव्हाण बघा. अगं नाद नाही करायचा, बबनचा नाद नाही करायचा. कारण अरे विनाकारण कुणाला मी छेडत नसतो, विनाकारण कुणाला मी छेडत नसतो. दगडाच्या देवाच्या पाया कधी पडत नसतो, शब्दाला शब्द काहीतरी फालतू जोडत नसतो. आणि जर माझी कोणी खोडी काढली उमा तर मग रात्रभर सोडत नसतो. हा सामना होईल तांबडा फुटेपर्यंत, हा हा सामना होईल ना तांबडा फुटेपर्यंत. आणि उमा भारती तुला सोडणार नाही घाम सुटेपर्यंत, घाम सुटेपर्यंत. अगं नाद नाही करायचा, बबनचा नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा बबनचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा बबनचा, नाद नाही करायचा.
आणि म्हणून.